वंचित बहुजन युवा आघाडीच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी माननीय श्री राहुलजी पटेकर यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धम्मपाल भाऊ वावळे, सामाजिक कार्यकर्ते, नाशिक.
आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक सह राज्यात सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान, संबंधित विभागाचे मात्र याकडे दुर्लक्ष. नाशिकसह संपूर्ण राज्यात सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान होत असून मात्र याकडे शासन प्रशासनाचे कोणते नियंत्रण व लक्ष नसून याचाच काहीसा प्रकार नाशिक येथील कंसारा चौक येथे पेठ रोड यामध्ये रस्त्यावर अक्षरशः कुंभमेळ्यासाठी वापरण्यात आलेले बॅरिकेड चक्क रस्त्याच्या कडेला नालीत पडलेले असून त्याकडे संबंधित विभागाचे लक्ष नाही. तसेच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण व संरक्षण केले जात नाही. यामुळे प्रत्यक्ष सर्वसामान्य माणसांवर याचा त्याचा भार पडतो. कोणत्याही कार्यक्रम व नियोजनासाठी शासन संबंधित विभाग यासाठी त्याला लागणाऱ्या यंत्रसामग्रीची खरेदी करतात आणि मात्र ते कार्यक्रम झाल्यानंतर त्या वस्तू संबंधित कार्यालय व्यवस्थित जमा करत नाही आणि त्या वस्तू अशाच बेवारस रस्त्यावर आढळून येतात. अशा प्रकारे महाराष्ट्रात एस टी महामंडळ तसेच विद्युत विभाग, सर्व शासकीय विभाग यांच्यासाठी वापरण्यात येणाऱ्या यंत्रसामग्रीचा कोणत्याही ठिकाणी जमा बेरीज नाही व त्यांच्यावर नियंत्रण नाही. त्यामुळे शासनाला प्रत्येक वर्षी लाखो रुपयांचा भार पडतो आणि तो सर्वसामान्य जनतेकडून कर दंड रूपात प्रत्यक्ष वसूल केला जातो. यावर नियंत्रण आणून प्रत्येक विभागाचे या वस्तूंवर ऑडिट व्हावे, जेणेकरून त्या वस्तू सुरक्षित राहतील. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.